आमचे सरकार कटिबद्ध आहे, देवेंद्र फडणवीस. महाराष्ट्राचं मी मुख्यमंत्री असताना एक निर्णय घेतला होता की झोपडपट्टीमध्ये जे लोक बसलेले आहेत त्यांना ज्या जमिनीवर ते बसले आहेत त्या जमिनीचा मालकी हक्काचा पट्टा द्यायचा. त्या संदर्भात एक मोठी कारवाई त्या काळात केली होती. नंतर लक्षात आलं की वेगवेगळ्या प्रकारचे आरक्षणे जमिनीवर आहेत, ते करण्याचा प्रयत्न आपण केला. आज या भागात पट्टे वाटप केले आहे. मोठ्या प्रमाणात प्रत्येक झोपडपट्टी धारकाला पट्टे देण्याचा आमचा मानस आहे. आतापर्यंत हजारो पट्टे वितरित केले आहेत. काही पट्ट्यांची प्रक्रिया सुरू आहे. गरिबाला जमिनीचा अधिकार देण्याचे काम हे सरकार करत आहे. एक एक विभागाच्या आमदारांच्या बैठका घेत आहे. काय अडचणी आहेत त्या समजून घेत आहे. निवडणुकाच्या दृष्टीने आमची काय रणनीती आहे त्याबाबत त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेत आहे.
महाराष्ट्रामध्ये मी मुख्यमंत्री असताना आपण एक निर्णय घेतला होता की झोपडपट्टीमध्ये जो काही MMR रिजनचा भाग वगळता इतर ठिकाणी जे लोक बसलेले आहेत त्यांना ज्या जमिनीवर ते बसले आहेत त्याच जमिनीचा मालकी हक्काचा पट्टा द्यायचा. त्या संदर्भात एक मोठी कारवाई आम्ही नागपूर शहरामध्ये त्याही काळात केली होती. नंतर लक्षात आलं वेगवेगळ्या प्रकारचे रिझर्वेशन जमिनीवर आहेत, ते दूर करण्याचा प्रयत्न आपण केला आणि विशेषतः खाजगी जमिनीवर ज्या झोपड्या बसलेल्या आहेत त्यांचा एक प्रश्न होता. नव्याने सरकार आल्यानंतर तो प्रश्न देखील आम्ही सोडवलेला आहे आणि TDR देऊन त्या जमिनी अक्वायर करायच्या आणि त्या जमिनीवर जे बसलेले लोक आहेत त्यांना मालकी हक्काचा पट्टा द्यायचा, अशा प्रकारचा निर्णय आम्ही केला. त्यातच आज या भागामध्ये आम्ही पट्टे वाटप केलेलं आहे. मोठ्या प्रमाणात प्रत्येक झोपडपट्टी धारकाला पट्टे देण्याचा आमचा मानस आहे. हजारो पट्टे आतापर्यंत आम्ही वितरित केलेले आहेत. हजारो पट्टे अजून प्रोसेसमध्ये आहेत. ही सगळी प्रोसेस संपवून गरिबाला जमिनीचा अधिकार देण्याचं काम हे सरकारच्या वतीनं आम्ही करतो.
देवेंद्रजी, राज ठाकरे आज बोलले की महाराष्ट्राला आरक्षणाची गरज काय? सध्या आरक्षणावरून बरंच चर्चा सुरू आहे, वाद सुरू आहे.
ते नेमके काय बोलले मला कल्पना नाही.
आणि प्रकाश प्रकाश आंबेडकरांनी म्हटलं राज ठाकरेवर ताडा लावा म्हणून.
बघा, राज ठाकरे काय बोलले, प्रकाश आंबेडकर काय बोलले या संदर्भात मला काही माहिती नाही. मी एवढंच सांगतो, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आरक्षण दिलेलं आहे ते आरक्षण टिकलं पाहिजे, ते शेवटच्या व्यक्तीला मिळालं पाहिजे, याकरता आमचं सरकार कटिबद्ध आहे.
काल तुम्ही आमदारांची बैठक घेतली विदर्भाच्या, नेमकं काय चर्चा झाली? आणि
आज पण मराठवाड्याची बैठक आहे.
मी एकेका विभागाच्या आमदारांची बैठक घेतो आहे, त्यामध्ये काय अडचणी आहेत त्याही समजून घेतोय आणि त्यासोबत निवडणुकीच्या दृष्टीनं काय आमची स्ट्रॅटेजी आहे त्या संदर्भात त्यांचा फीडबॅक घेतोय.
अनिल देशमुख ने ऐसा कहा है, बयान दिया है कि परमवीर सिंह मास्टरमाइंड थे अंबानी के
देवेंद्रजी.
डील झाली होती, डील झाली होती असा आरोप केला अनिल.
घर के सामने बॉम्ब रखने में.
झूठ बोले कौवा काटे, काले कौवे से डरियो.
Thank you भाऊ.